तर आज आपण मिक्स डाळी आणि तांदळापासून एक पीठ तयार करणार आहोत आणि त्या पिठापासूनच थोडंफार व्हेरिएशन करून वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता कसा बनवता येईल ते आपण आज बघणार आहोत. डाळींपासून प्रोटीन, तांदळापासून कार्बोहायड्रेट आणि सर्व भाज्यांपासून फायबर हे देखील मिळणार आहे. म्हणजे हा अगदी पौष्टिक असे हे नाश्त्याचे प्रकार तुमचे खाण्यासाठी तयार होऊ शकतात. ते ह्या एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या सर्व रेसिपी सांगणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी आपण यासाठीचं पीठ तयार करून घेऊ. तर मी इथे 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता, अगदी रेशनचा देखील तांदूळ तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर पाव वाटी उडदाची डाळ घेतली आहे, पाव वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे आणि पाव वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे. तर प्रमाण अतिशय सोपं आहे. 1.5 वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे आणि त्यासोबतच सर्व डाळी ज्या आहे, 5 डाळी मी इथे घेतलेल्या आहे आणि त्या सर्व डाळी मिळून त्या देखील 1.5 वाटी इतक्या भरता आहेत. तर आता आपण डाळ तांदूळ जो आहे तो 2 ते 3 पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये जर काही कीटकनाशक पावडर वगैरे असेल ती संपूर्णपणे निघून गेली पाहिजे. तर डाळ तांदूळ मी इथे स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून आणलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून याला 6 तासांसाठी भिजत ठेवणार आहोत. 6 तासांनंतर तुम्ही बघू शकता डाळ तांदूळ आपला अगदी छान भिजलेला आहे. त्यातलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते आपण संपूर्ण काढून टाकू आणि मिक्सरमध्ये आपल्याला हा डाळ तांदूळ वाटायचा आहे. तर डाळ तांदूळ वाटताना याच्यामध्ये अर्धा वाटी इतकं दही मी वापरलेलं आहे. जेवढा आपण डाळ तांदूळ घेतला होता त्या संपूर्ण डाळ तांदळासाठी हे अर्धा वाटी दही इतकं प्रमाण आहे. तर आता आपण हे 2 बॅचमध्ये वाटू. तर पहिल्या बॅचमध्ये मी थोडंसं दही, अर्धा वाटीतलं थोडंसं दही घातलंय, यासोबतच थोडंसं कोमट पाणी देखील याच्यामध्ये घातलंय आणि आता आपण मिक्सरमधून याची अगदी बारीक चिकन अशी पेस्ट तयार करून घेऊ. अजिबात आपल्याला हे रवाळ ठेवायचं नाहीये, एकदम स्मूथ असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने उरलेली डाळ तांदूळ, त्याच्यामध्ये उरलेलं दही आणि थोडंसं पाणी घालून मी ते देखील वाटून घेतलंय. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचंय. मीठ घातल्यामुळे हे जे मिश्रण आहे ते फर्मेंट व्हायला मदत होते आणि व्यवस्थित आपण हे एकजीव करून घेणार आहोत. जितकं तुम्ही मिश्रण छान एकजीव कराल तितकं मिश्रण दुसऱ्या दिवशी अगदी व्यवस्थित आंबतं. आणि आता आपण हे झाकून रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. सकाळी तुम्ही बघू शकताय आपलं जे मिश्रण आहे ते एकदम मस्त आंबलेलं आहे, त्याच्यामध्ये छान खमण देखील उठलेलं आहे. तर आता आपलं हे बेसिक मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. ह्याच मिश्रणापासून आपण वेगवेगळ्या रेसिपीज बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला ज्याही भाज्या आवडत असतील त्या भाज्या तुम्ही घालून घ्या. तर मी याच्यामध्ये सध्या पहिल्या रेसिपीसाठी मी याच्यामध्ये किसलेला दुधी भोपळा, किसलेलं गाजर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि आलं लसूणचा जो ठेचा आपण बनवतो तो ठेचा याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित सर्व मिश्रणामध्ये आपण मिक्स करून घेऊ.
आता आपल्याला जेवढ्या मिश्रणाची आपल्याला रेसिपी बनवायची आहे तेवढं मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलंय. यामध्ये मी थोडासा इनो घातलेला आहे, अर्धा चमचा इतकं. इनो घालणं हे टोटली ऑप्शनल आहे, हे तुम्ही स्किप करू शकता. इनो घातल्यामुळे आपला जो handvo आपण बनवतो आहे तर तो थोडासा सॉफ्ट बनतो किंवा जास्त वेळासाठी सॉफ्ट राहतो, म्हणून मी फक्त याच्यामध्ये इनो घातलेला आहे. तर आता आपलं मिश्रण तयार आहे. तेलामध्ये मी हिंग, जिरे, मोहरी, पांढरे तीळ, कढीपत्त्याची छान फोडणी करून घेतलेली आहे आणि यामध्ये तयार मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. आता हे जे आहे हे मी तुम्हाला नॉनस्टिक आणि स्टील दोन्ही याच्यामध्ये करून दाखवते आहे. अगदी स्टीलला सुद्धा हे जे मिश्रण आहे ते अजिबात चिटकत नाही. मिश्रण छान एकसारखं पसरवून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे छान शिजवून घेऊ. एक 3-4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय मिश्रण थोडंसं घट्ट झाल्यासारखं झालंय. आता आपण हे पलटवून दुसऱ्याही बाजूने छान शिजवून घेऊ. आणि ही आपली पहिली रेसिपी मिश्र डाळींचा handvo किंवा याला तुम्ही दणकेलं देखील म्हणू शकता. तर पहिली रेसिपी आपली तयार झालेली आहे. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, चवीला तर अगदी उत्तम लागते. याचे तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही पीस कट करून घेऊ शकता. हिरव्या चटणीसोबत अतिशय मस्त लागतं. यामध्ये तुम्ही टेक्स्चर बघू शकता, जाळी बघू शकताय. तर पहिली रेसिपी आपली तयार झालेली आहे. लगेच आपण दुसरी रेसिपी बनवूया. तर दुसरी रेसिपी आहे, आपण ह्या मिश्र डाळींचे आप्पे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी जे आपण मिश्रण होतं ते एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आवडीच्या भाज्या घालू शकता. तर मी याच्यामध्ये आधीच्या ज्या भाज्या होत्या त्या आहेतच, पण यासोबतच यामध्ये मी कांदा, चिरलेला टमाटा, थोडीशी सिमला मिरची घातली आहे आणि आपण आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि याचे मी इथे आप्पे पात्रामध्ये आप्पे तयार करून घेतलेले आहेत. तर हे आपले मिश्र डाळींचे आप्पे 2 मिनिटं एका बाजूने शिजवून घ्यायचे आणि पलटवून पुन्हा दुसऱ्याही बाजूने आपण ते 2 मिनिटंभर शिजवून घेऊ. आणि हे आपले मिश्र डाळींचे आप्पे देखील तयार झालेले आहेत. छान त्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आणि सेम बॅटरपासून आपण आपली तिसरी रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी इथे छोटा पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण उत्तप्पम जसा बनवतो तर तेलामध्ये मी थोडेसे तीळ घातले आणि त्यावर जसं उत्तप्पमचं आपण बॅटर जाडसर पसरवतो तसं पसरवून घेतलेलं आहे. आणि आपले हे मिश्र डाळींचे उत्तप्पम देखील खाण्यासाठी तयार झालेले आहेत. अगदी मस्त लागतात. ह्याच बॅटरपासून तुम्ही मसाला डोसा देखील बनवू शकता आणि सँडविच मेकरमध्ये सँडविच देखील तुम्ही बनवू शकता. तर एकाच पिठापासून आपण 5 पद्धतीच्या रेसिपीज बनवू शकतो.
अतिशय हेल्दी. तर तुम्हाला आजच्या ह्या सर्व रेसिपीज कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. रेसिपीज आवडल्या असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज आपल्या ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.